आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
भैया, भैया, मी जे ऐकतोय ते खरं आहे? कैकेयीच्या सांगण्यावरून महाराजांनी आपल्याकडून राज्य काढून घेतलं.
लक्ष्मण, माता कैकईला कैकई म्हणण्यास कधीपासून शिकलायस तू?
आपण म्हणा तिला माता, मी त्या कुळघातिणीला माता नाही म्हणणार आणि मी हा अन्यायही कधी होऊ नाही देणार. भैया, माझं हे धनुष्य केवळ शोभेची गोष्ट नाहीये. मी या धनुष्याने महाराजांच्या चतुर्गणी सेनेचा एकटा सामना करू शकतो.
लक्ष्मण,
महाराजांना काय वाटलं? ram फार विनयशील आहे, तो चुपचाप सगळं काही सहन करेल. त्यांना माहित नाही की रामाच्या नावावर प्राण देण्यास तयार असलेले लोक गप्प नाही राहणार. सगळी प्रजा विरोध करेल आणि मग प्रजेची काय आवश्यकता आहे? त्यांचा हा दास लक्ष्मण एकटाच महाराज आणि त्यांच्या पूर्ण सेनेसाठी पुरेसा आहे. आणि भरतही आला तर त्यालाही आईच्या दुधाची आठवण करून देईन.
शांत रहा लक्ष्मण, वेड्यासारखं बोलू नकोस.
आपण मध्ये नका पडू भैया. अन्याय सहन करणं क्षत्रिय धर्माच्या विरुद्ध आहे. शत्रूने वार करावा आणि क्षत्रियाने त्याला उत्तर देऊ नये हा त्याच्या वीरतेचा धिक्कार आहे. जे राजसिंहासन प्रजेसमोर घोषणा करून आपल्याला देण्यात आला आहे त्या राजसिंहासनावर बसण्याचा अधिकार कुणालाही नाही, स्वतः महाराजांनाही नाही. भैया, आपला हा लक्ष्मण जर मृत नाही झाला तर त्या सिंहासनावर महाराणी सीतेबरोबर आपण विराजमान व्हाल. महाराज दशरथ आणि त्यांचे लाडके भरत दोघेही आपल्या दरबारात हात बांधून उभे राहतील.
वाह वाह, काय सुंदर चित्र आहे. पिता हात बांधून समोर उभा आहे आणि पुत्र आपल्या पत्नीसोबत आसनावर बसून त्यांना आज्ञा देत आहे. आकाशातून उतरून देवही येतील हे दृश्य पाहण्यासाठी की अयोध्येत मानव सभ्यतेने किती प्रगती केली आहे.
परंतु जेव्हा पिताच आपल्या आचरणातून घसरतात, आपल्या धर्मात्मा पुत्राला एका स्त्रीच्या समोर,
बस झालं लक्ष्मण, बस. जर तुझे विचार इतके नीच असतील तर मला भाऊ म्हणणं सोडून दे आणि आजच्या नंतर मला तुझं तोंडही दाखवू नकोस.
भैया, हे आपण काय म्हणताय? मी आपल्याशिवाय कसा जिवंत राहू? भैया, आपण माझे परमेश्वर आहात. आपल्यावर कोणी अन्याय केला, आपल्यावर कोणी अत्याचार करण्याचं बोललं तर मी कसा गप्प राहू?
हे तुला कोणी सांगितलं की माझ्यावर काही अन्याय होतोय किंवा माझ्यावर कोणी अत्याचार करतोय? या गोष्टी ज्या तू बोललास, अत्याचार तर हा आहे जो तू आपल्या मोठ्या भावावर करतो आहेस, आपल्या पिताश्रींवर करतो आहेस.
पिताश्रींवर?
हो, पिताश्रींवर.
तू त्यांची पीडा जाणतोयस? ठाऊक आहे त्यांची समस्या काय आहे? तुला कळतंय त्यांच्यासारखा धीरवीर पुरुष आता कोणत्या धर्मसंकटात आहे?
जो स्त्री मोहात फसेल त्याची अशीच दशा होईल.
त्यांचं संकट स्त्रीमोह नाही आहे, त्यांचं संकट आहे धर्म. हो, धर्म. आज एका सत्यवादी राजाचा धर्म एका पित्याच्या धर्माशी झुंजतो आहे. त्यानं सत्याचं पालन करावं की पित्याचा धर्म पाळावा, हीच समस्या त्यांच्या दुःखाचं कारण आहे. एका राजानं कुणाला वचन दिलं की जे मागशील ते देईन, आणि मागणाऱ्यानं असं वचन मागितलं आहे की ज्यामुळे राजाला आपल्या सर्वात प्रिय पुत्राचं बलिदान द्यावं लागत आहे. जर त्यानं वचन तोडलं तर फक्त तो आपलं सुकर्मच नष्ट करत नाही, तर संपूर्ण कुळाच्या कीर्तीला कलंक लावतो तो. आणि जर त्यानं वचन पाळलं तर तो पुत्र ज्याच्याशिवाय तो जिवंत राहू शकत नाही, त्याला वनात काट्या धोंड्यांमध्ये तो ढकलून देतो 14 वर्षांसाठी. लक्ष्मण, तुला त्यांची पीडा का समजत नाही? त्यांची अवस्था आज त्या जखमी वाघासारखी आहे जो एका शिकाऱ्याच्या जाळ्यात फसला आहे. आणि अशा असहाय्य वाघावर बाण मारून तू आपली वीरता दाखवू इच्छितोयस? अरे धिक्कार आहे अशा वीरतेवर. अशा धर्मात्मा पित्याच्या बद्दल असा विचार करूनही तू पाप केला आहेस, ज्याचं प्रायश्चित्त आपण सर्वांनी केलं पाहिजे. आपण सर्वांनी केलं पाहिजे. जर त्यांना त्यांच्या धर्माची चिंता नसती तर आज ते इतके दुःखी नसते. आज मी त्यांना जेव्हा इतका असहाय्य अवस्थेत पाहिलं तेव्हा मला स्वतःचीच शरम वाटली की माझ्यामुळे माझा वीर, महान आणि धर्मात्मा पिता इतका दुःखी आहे. मी माझं कर्तव्य निश्चित करण्यात एका क्षणाचाही विलंब केला नाही, कारण पुत्राच्या नात्यानं माझं एकच कर्तव्य आहे की मी तेच काम करावं ज्यात त्यांचं सत्य, त्यांचा धर्म, त्यांच्या प्रतिज्ञेची क्षती होऊ नये, तर त्यांची कीर्ती वाढावी, त्यांचं यश मलिन होऊ नये. लक्ष्मण, आपल्यासारखे पिता एखाद्याला मोठ्या भाग्यानंच मिळतात, पण जर एखाद्याचा पिता जरी दुराचारी असेल, जरी जगानं त्याला त्यागलं असेल, तरी पुत्राचा धर्म आहे की त्यांना आपल्या पित्याला देवाप्रमाणे पूजावं, कारण पिता मनुष्याचा प्राणदाता असतो. लक्ष्मण, जो पित्याची भक्ती करत नाही, देवताच कशाला, स्वतः परमेश्वरही त्याच्या पूजेचा स्वीकार करत नाही.
ram,
काय?
ram कधी अयोध्या आठवत होती?
हो.
छोटे बंधू, मातांची तर अवश्य आठवण येत असेल.
तात, सगळ्यांचीच आठवण यायची, परंतु ज्या कार्याकरता आपण आम्हाला पाठवलं होतं त्यात जरासुद्धा त्रुटी न राहावी याबद्दल सतर्क असताना सदा या गोष्टीचा आभास होत असे, जसे आपण आमचे तात आहात आणि आम्हाला मार्गदर्शन करत आहात.
इतक्या कमी वयात तू जे आदर्श, जे सत्कर्म संचित केले आहेस ते मी वृद्धावस्थेपर्यंत नाही करू शकलो.
हे आपण काय बोलताय पिताश्री? माझा प्रेरणास्त्रोत तर आपणच आहात. आपल्याच पदचिन्हांवर चालत काही करण्याची क्षमता मिळवली आहे मी. आपण तर देवलोकापर्यंत आपली कीर्ती पताका स्थापित केली आहे.
ते जे काही केलं, एका राजानं आपली कीर्ती, आपली आकांक्षा, आपला प्रभाव, आपल्या सत्तेचा दबदबा प्रस्थापित करण्याकरता केलं. परंतु तू जे काही केलंयस, पित्याची आज्ञा, गुरुजनांची सेवा, प्रजापालन, वैष्णव, मुनिजन, तपस्वी यांच्या सुरक्षेकरता केलं आहेस, त्यातच तुझी महानता आहे. तुझ्यासारख्या आदर्श पुत्राच्या प्राप्तीने न केवळ तुझे माता पिता तर पूर्ण रघुवंशी पितरांचे मस्तक गर्वाने उंच झाले आहे. आपली प्रशंसा ऐकून संकोचतो आहेस ram.
सर्व पिता स्नेहवश आपल्या पुत्रालाच प्रशंसितात, तेच आपणही करताय. अन्यथा मी तर फक्त तेच केलं जो आपला निर्देश होता. प्रत्येक पुत्राचा धर्म आहे. पिता आपल्या तोंडाने जरी नाही बोलला तरीही जर पित्याच्या मनात काही इच्छा असेल तर ती प्राण देऊनही पूर्ण करावी. या कर्तव्याच्या प्रेरणेनेच मी हे सारे कार्य केले आहे.
साऱ्या आर्यावर्ताचे शूरवीर पूर्ण बाहुबलाची शक्ती लावून ज्या शिवधनुष्याला हलवूही शकले नाहीत, त्याच्या भंजनात कुणाची प्रेरणा होती रामा?
जा, विश्राम कर. जोपर्यंत मी प्रशंसा करीत राहीन तू संकोचाने मिटून जाशील. जा वत्सा.
आता या आसनावर बसणं माझ्यासाठी वर्जित आहे माते.
राज्य सिंहासनावर बसायला चाललास म्हणून आईने दिलेलं आसन वर्जित झालंय का?
माते, कदाचित तुला माहीत नाहीये, आता माझ्यासाठी दर्भाच्या आसनावर बसण्याची वेळ आली आहे.
राज्य करायला निघालास की तपस्या?
तपस्या. महाराज मला तपस्वी वेशात वनात पाठवत आहेत. मी 14 वर्ष वनात राहीन आणि महाराज अयोध्येचं राजसिंहासन भरताला देतील.
कसं हसून आईला चिडवतो आहेस.
हे चिडवणं नाही, अटळ सत्य आहे माते. मला पिताश्रींच्या वचनाचं पालन करण्यासाठी याच क्षणी वनात जायला हवं.
नाही, हे खोटं आहे, हे खोटं आहे, खोटं आहे, हे खोटं आहे, हे खोटं आहे.
माते, माते, धीर धर माते. अयोध्येच्या महाराणीला अशा प्रकारे धीर सोडणं शोभत नाही माते.
परंतु हे सगळं कशासाठी? कोणी केलं हे सगळं? राज्याभिषेकासाठी तर स्वतः महाराजच उत्कंठित झाले होते. त्यांनी कुलगुरु महर्षी वशिष्ठांना लवकरात लवकर शुभ वेळ काढायला सांगितली होती. मग एका रात्री हे असं दृश्य का बदललं? का? माझ्यापेक्षा कैकेयी तुझ्यावर जास्त माया करते. मग तिने महाराजांना का नाही थांबवलं? का?
हा स्वतः महाराणी कैकेयींनी दिलेला आदेश आहे.
कैकईने?
हो माते, पिताश्रींनी देवासूर संग्रामात माता कैकईला 2 वर दिले होते. आता त्यांनी ते दोन्ही वर मागितले आहेत. भरताचा राज्याभिषेक आणि मला 14 वर्षांचा वनवास. मला आज या क्षणी निघायला हवं, म्हणूनच मी आपली आज्ञा घ्यायला आलो आहे माते.
14 वर्षांसाठी वनात जाणार आणि त्यासाठी अशी अचानक रजा घ्यायला आलास? इतक्या अचानक तर वीजही पडत नाही रे माझ्या बाळा. आणि आणि मला तर तुझ्या बोलण्यावर विश्वासच बसत नाहीये. अशा सहजपणे म्हणून गेलास वनवास. वनवासाचा अर्थ तरी जाणतोस का रे माझ्या बाळा? तू इथून गेल्यावर मी जिवंत नाही राहू शकत. नाही नाही, तू कुठेही जाणार नाहीस माझ्या बाळा, तू कुठेही नाही जाणार, तू कुठेही नाही जाणार.
परंतु पित्याची आज्ञा आहे माते.
आईचाही मुलावर तेवढाच अधिकार असतो. आईच्या आज्ञेशिवाय तू कुठेही जाऊ शकत नाहीस.
परंतु मातेची पण आज्ञा मिळाली आहे. माता कैकईंची त्यांनीच आज्ञा दिली आहे.
कैकईचा त्यात स्वार्थ आहे, तिच्या आज्ञेचं काय मोल आहे?
माझ्यासाठी तर कैकई ही तुमच्यासारखीच माता आहे, जशा तुम्ही. त्यांच्या बोलण्याचंही तेवढंच मोल आहे.
मला काहीही ऐकायचं नाहीये. तू माझ्या आज्ञेशिवाय कुठेही जाणार नाहीस.
माते, माझी जननी, माझी माता, माता असूनही मातेच्याच आज्ञेची अवहेलना करण्याचा आदेश देत आहेस? अधर्माच्या मार्गावरून चालायचा पाठ पढवते आहेस? रघुकुलाची कुलवधू माता कौसल्या सूर्यवंशाची परंपरा विसरली? याच अयोध्येच्या राजा सागरच्या मुलानं पिताश्रींच्या आज्ञेवरून पृथ्वी पाताळ एक करत आपल्या प्राणांची आहुती दिली होती. सत्यधर्म आणि दिलेल्या वचनाचं पालन करण्यासाठी याच अयोध्येचे अधीश्वर राजा हरिश्चंद्रांनी पत्नी तथा पुत्र दोघांनाही भर बाजारात उभं करून विकून टाकलं होतं.
पित्याचं वचन आणि मातेच्या आज्ञेचं पालन करण्याचं व्रत घेतलंय मी, आणि त्यापासून लांब जाण्याची गोष्ट आपल्या मुखातून का काढतीयस माते? आपल्याच पुत्राला पथभ्रष्ट होण्याचा आदेश देऊन अपयशाची भागीदार होऊ नकोस.
हा, सांभाळ सांभाळ रघुकुलाची रीत. धर्म कर्म कर्तव्याचे पालन कर. तू आपल्या धर्माचे पालन कर, मी आईच्या धर्माचे पालन करीन. मी आपल्या वासरापासून दूर झालेल्या गायीप्रमाणे तुझ्या मागे मागे येईन माझ्या बाळा. मी तुझ्या बरोबर येईन. हा.
नाही माते, आपण माझ्यासोबत नाही येणार. आधी पती मग संतान, हाच आर्य नारीचा महान आदर्श राहिला आहे.